छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूर तालुक्यातील रायपूर येथे आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक शाळांना सुट्टी असल्याने आदल्या दिवशी म्हणजे शनिवारीच विठुनामाच्या गजराने शहरातील शाळा दुमदुमल्या आहेत. बालवारकऱ्यांनी हातात टाळ मृदंग घेऊन विठुनामाचा जयघोष केला. तसेच वारी रिंगण सोहळे, पालखीचे कार्यक्रम, अभंगाचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी उत्साहात केले. बालकमाई विठू रुक्मिणी माऊली मंदिर शिक्षण मंडळ संचालित जिल्हा परिषद व बालक मंदिर मराठी विभागामध्ये शनिवारी आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी यावेळी पारंपरिक वेशभूषा साकारत विठुनामाचा गजर केला. यावेळी पालखी सोहळ्याचे विठोबाच्या पालखी व दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून सोहळ्याला प्रारंभ करण्यात आला. विद्यार्थ्यांनी केलेल्या विठोबा रखुमाईच्या वेशभूषेने हा सोहळा अधिक रंगला. विद्यार्थ्यांनी स्वतः हाताने तयार केलेल्या पालख्यांचे प्रदर्शन यावेळी शाळेत भरवण्यात आले. माऊली माऊली विठ्ठल विठ्ठल अशा जयघोषाने शालेय परिसर दुमदुमला. तसेच यावेळी विविध संतांची वेशभूषा विद्यार्थ्यांनी साकारली होती. कार्यक्रमातून सांगण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापक श्यामराव आहेर, शिक्षक रवींद्र देवरे, अजय डोनगावकर, आप्पासाहेब ठेगडे, राजेंद्र आढाना, शिक्षिका स्वाती उद्दिक्कर, जयश्री पाटील, सोनाली टाकडकर, विद्यार्थी शिक्षक R Deore, R Dongaonkar, R Thenge, R Atan, शिक्षिका स्वाती उद्देरकर, जयश्री पाटील, सोनाली टाकडकर, सरपंच मीना कीर्तिकर, उपसरपंच योगेश गिरते, अध्यक्ष सुप्रिया गोडके, विद्यार्थिनी सिद्धी देशमुख, भक्ती देशमुख, शुभम सोडुंके, गायत्री साळुंके, संत मीराबाई श्रद्धा निकम, तुकाराम प्रतीक देशमुख, ज्ञानेश्वर शुभम साळुंके, जनाबाई संस्कृती घोडके, सातामाडी स्वराज देशमुख, कान्होपात्रा सई घाडके, नामदेव सईराज देशमुख, मुक्ताबाई अनुजा आहेर, बहिणाबाई अवनी देशमुख, विठ्ठल रुदांश घोडके, रखुमाई रितिका काळे, शिक्षकेतर कर्मचारी, गावकरी भक्त परिवार उपस्थित होते. maharashtra24 करिता डॉक्टर निलेश पवार, छत्रपती संभाजीनगर.